मेळघाटात रस्त्यांमुळे मृत्यूचे तांडव. परसापूर ते टेंभुर्ण सोडा रस्ता झाला जीवघेणा. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट सर्वात मोठे भौगोलिक क्षेत्र आहे. या भागात सर्वात जास्त अतिदुर्गम भागात आदिवासी नागरिकांचे वास्तव्य आहे. गेल्या वर्षभरापासून येथील रहिवाशांच्या नशिबी दारिद्र्याशिवाय काहीही मिळत नसल्याची खंत व्यक्त केल्या जाते. या परिसरातील नागरिकांना नागरिक मूलभूत सुविधा मिळतच नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दळणवळण, रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, निवारा अशा प्रशासनाकडून मिळणाऱ्या अनेक योजना या भागातील नागरिकांना मिळत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. रस्त्यामुळे रोज नागरिकांचे अपघात होत आहेत, परंतु प्रशासन मात्र झोपेत आहे. नवीनच एका ठेकेदाराने सुरू केलेला रस्ता गेल्या सात महिन्यांपासून उकळून ठेवल्याने परसापूर ते टेंभुर्ण सोडा, आकी, सतीरुई फाटा, पिपाधरी, देवगाव, जामली, खोगडा, अंबापाटी, सोमार सोमारखेड, चिचखेड, चिखली, सिलिगुडा फाटा, रक्षा तारू, बांदा, आढाव, माखला, बिबा, हत्रू अशा अनेक गावात उकडलेल्या या रस्त्यामुळे अपघात होत आहेत. परतवाडा येथील एका ठेकेदाराने सोनापूर गंगाधरी मार्गे मोरगड, चांदपूर, आकी, सती, धर्मडोह, तेलखार, नागापूर, गाडशिंबा, बोराळा, पायविहीर असे रस्ते गेल्या अनेक दिवसांपासून गिट्टी टाकल्या रोज अपघात होत आहे. रस्त्याने संपूर्ण गिटी उखडली आहे. याचा अतोनात त्रास हा गरोदर माता, आजारी व्यक्ती, शाळेकरी विद्यार्थी व नागरिकांना होत असल्याचं दिसून येत आहे. मेळघाटात भ्रष्टाचार आणि माखलेले रस्ते, भ्रष्टाचारी वृत्तीच्या व्यक्तींमुळे रस्त्यांचा विकास होत नसल्याने नागरिकांना नरक यातना सोसाव्या लागत असल्याचं मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकारी स्थानिक ठेकेदारांच्या कमिशनबाजीमुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळ करत असल्याचं बोलल्या जात आहे. आदिवासी नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला असून जर उखडलेले रस्ते दुरुस्त न केल्यास संबंधित खात्याच्या कोणत्याही अधिकाऱ्याला फिरून देणार नसल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Mel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.